आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
या गावामध्ये परवा एक भीषण घटना घडलेली आहे. सुवर्णकार समाजाची एक निष्पाप मुलगी, अवघे 3-4 वर्षाची मुलगी कुमारी यज्ञा दुसाने हिच्यावर एका नराधमाने बलात्कार केलेला आहे आणि बलात्कार करूनच तो तेवढ्यावर थांबला नाही, तर त्या नालायक गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने तिच्या डोक्यामध्ये दगड घालून तिचा खूनसुद्धा केलेला आहे आणि ही समाजाला काळीमा फासवणारी घटना घडलेली आहे. त्यामुळे या आरोपीला, ही मुलगी नुसती सोनार समाजाचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची ही कन्या होती आणि त्यामुळे अशा नालायक गुंड प्रवृत्तीच्या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही सर्व सकल सर्व शाखीय समाज करत आहोत. तरी आमच्या ह्या सुवर्णकार समाजाच्या भावना माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत आपण पोहोचाव्या, ही आमची तुम्हाला विनंती राहील.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.